नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरीच्या घोटी गावात बेलगाव तऱ्हाळे इथं हिरामण आव्हाडांनी शिमला मिरचीची लागवड केली आहे. या भागात एक नवीन प्रयोग यशस्वी करून दाखवलाय. दीड एकरात माळरानावर शेडनेटच्या मदतीनं पाण्याचं योग्य नियोजन करत शिमला मिरचीची यशस्वी लागवड केली आहे. आज त्यांची यशोगाथा जाणून घेण्यासाठी आज आपण नाशिक जिल्ह्यात जाणार आहोत.
खरं तर नाशिकचा इगतपुरी भाग हा भात शेतीसाठी ओळखला जातो. या ठिकाणी बहुतांश शेतकरी हे भात लागवड करतात. इगतपुरीसारख्या पारंपरिक भाताच्या तालुक्यात आता शेतकरी वेगवेगळ्या नवीन आधुनिक प्रयोगांचा शोध आत्मसात करत आहेत. बेलगाव तऱ्हाळे इथले शेतकरी हिरामण आव्हाड यांनी शेतीत परिश्रमाची सांगड घातली आहे. सततची नापिकी, पावसाचा लहरीपणा, नैसर्गिक आपत्ती अशा एक ना अनेक कारणांमुळे शेतकरी प्रत्येक पावलावर ठेचकळत आयुष्याची वाटचाल सुरू ठेवतोय. अनेक शेतकऱ्यांची शेतीबद्दलची निराशाही वाढतच चालली आहे. असं असताना माहिती तंत्रज्ञानाची नव्यानं कास धरून हिरामण आव्हाडांनी अपार कष्टानं माळरानावरती शिमला मिरचीची लागवड केली आहे.
टोटल वडिलोपार्जित क्षेत्र साडेआठ एकर आहे. त्याच्यापैकी सध्या दीड एकरामध्ये आपण शिमला मिरचीची लागवड केलेली आहे शेडनेटमध्ये. बा बाकीच्या क्षेत्रामध्ये भुईमूग, काकडी, दोडके, कोबी फ्लावर अशी इतर विविध पिके आहेत. जी फोरेट टाकलं जेणेकरून निमॅटोड चा प्रॉब्लेम असतो या भागामध्ये अतिरिक्त पावसामुळे. आणि नंतर ट्रॅक्टरच्या सहाय्याने पाच बाय पाच फुटावरती बेड वाफे तयार करून त्याच्यावरती ड्रीप मल्चिंगच्या सहाय्याने ही लागवड करण्यात आलेली आहे. मग साधारणतः या भागामध्ये ड्रीप मल्चिंगचा प्रयोग शक्यतो कोणी करत नाही, पण हल्ली आता हा प्रयोग आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रसारित होण्याला सुरुवात झालेली आहे. ह्या जमिनीवरती दहा ट्रॅक्टर ट्रॉली शेणखताचा वापर करून ट्रॅक्टरच्या सहाय्याने पुन्हा एक वेळ त्याच्यावरती नांगराची उभी आडवी पाळी दिली आणि नंतर त्याच्यावरती ट्रॅक्टरच्याच सहाय्याने रोटावेटर करून जमिनीची पूर्ण भुसभुशीत मशागत करून घेतली. ट्रॅक्टरच्याच सहाय्याने पाच बाय पाच फुटाच्या अंतरावरती बेड तयार करून त्या बेडवरती बेसल डोस टाकण्यात आला. बेसल डोस मी त्या बेडवरती भरून ते बेड पूर्णपणे बुजवून घेतले आणि त्या बेडवरती नंतर ड्रीपचा ड्रीप अंथरून मल्चिंग पेपर त्याच्यावरती फिक्स करून नंतर जमीन लागवडीयोग्य तयार केली.
त्यांचा हा नवीन प्रयोग पाहण्यासाठी अनेक जण भेट देऊन गेलेत आणि त्यांना शाबासकीची थाप देत तोंड भरून कौतुक केलंय. आतापर्यंत त्यांनी सरासरी एक हजारपेक्षा जास्त मिरचीच्या जाळ्या विक्री केल्या असून दोनशे रुपये भावानं घोटी नाशिक इथं विक्रमी उत्पादन मिळालंय.
सदर ह्या शेडसाठी मला टोटल खर्च एकोणतीस लाख पन्नास हजार आलेला आहे. त्याच्यापैकी पंचवीस टक्के सात लाख अडुसष्ट हजार हा माझा स्वतःचा भाग भांडवल होतं.